बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज आठव्यांदा अर्थसंकल्प सादर केला. यावेळी त्यांनी प्राप्तिकराबाबत मोठी घोषणा केली. आता वार्षिक 12.75 लाख रुपयांपर्यंत कोणताही कर लागणार नाही. आता देशात 12.76 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त असेल, तर करदात्यांना 75,000 रुपयांच्या स्टँडर्ड डिडक्शनचा लाभ मिळेल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय अर्थसंकल्पात करदात्यांना मोठा दिलासा दिलाय. आता वार्षिक 12 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असलेल्यांना कोणताही उत्पन्न कर भरावा लागणार नाहीये. त्याचवेळी TCS मध्येही सवलत देण्यात आली आहे. तर ज्येष्ठ नागरिकांनाही प्राप्तिकरात मोठी सवलत देण्यात आली आहे. हा फायदा फक्त त्या करदात्यांनाच मिळेल जे नवीन कर प्रणालीनुसार ITR दाखल करतील. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं की 18 लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या करदात्यांच्या करात 70,000 रुपयांची बचत होईल, तर 25 लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या करदात्यांचे 1.10 लाख रुपये वाचतील. तसंच ITR आणि TDSची मर्यादा वाढवण्यात आली आहे. TDSची मर्यादा 10 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जुन्या टॅक्स स्लॅबमध्ये कोणताही बदल केलेला नाहीये. जुन्या टॅक्स स्लॅबबाबत अर्थसंकल्पात कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. याचा अर्थ ज्या करदात्यांनी जुन्या प्रणालीद्वारे आयकर रिटर्न्स भरण्यास प्राधान्य दिले त्यांना काही मिळालेलं नाही. ATC किंवा ATD मध्ये कपातीची मर्यादा वाढवता येईल अशी अपेक्षा होती, पण तसं काहीही झालं नाही. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रतिक्रिया दिली. मी सर्व देशवासियांचं या ऐतिहासिक बजेट निमित्तानं अभिनंदन करतो. देशाच्या अर्थमंत्र्यांचं देखील अभिनंदन करतो. या अर्थसंकल्पानंतर मध्यमवर्गीयांचं उत्पन्न वाढणार आहे. आजचं बजेट हे सर्व भारतीयांचं स्वप्न पूर्ण करणार आहे. या बजेटमुळे सर्वसामान्यांचे पैसे वाचतील आणि उत्पन्न वाढणार आहे. आत्मनिर्भर भारताला बळ देणारं हे बजेट आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. साधारणपणे बजेटचा फोकस हा सरकारच्या खजिन्यात कशी वाढ होणार याकडे असतो, पण हे बजेट त्याच्या विरुद्ध आहे. हे बजेट देशाच्या नागरिकांची बचत कशी होईल आणि देशाचे नागरिक विकासाचे भागीदार कसे होतील याचा विचार करणार आहे, असं नरेंद्र मोदी म्हणाले. या बजेटमध्ये महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलंय. न्यूक्लिअर एनर्जीमध्ये प्रायव्हेट सेक्टरला चालना देण्याचा निर्णय हा ऐतिहासिक निर्णय आहे. देशाच्या विकासात आगामी काळात सिव्हिल न्यूक्लिअर एनर्जीचं मोठं योगदान असणार आहे. बजेटमध्ये रोजगाराच्या सर्व क्षेत्रांना प्राथमिकता देण्यात आली आहे, असं नरेंद्र मोदी म्हणाले. मी दोन गोष्टींवर लक्ष केंद्रित करू इच्छितो जे आगामी काळात खूप मोठं परिवर्तन आणणार आहेत. एक म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर स्टेटस दिल्या कारणानं भारतात मोठ्या शिप्सच्या निर्माणाला चालना मिळेल. यामुळे आत्मनिर्भर भारत अभियानाला गती मिळेल. शिप बिल्डिंग हे सर्वाधिक रोजगार देणारं क्षेत्र आहे. त्याचबरोबर देशात पर्यटन क्षेत्र देखील तितकंच महत्त्वाचं आहे. अतिमहत्त्वाच्या 50 पर्यटन स्थळांवर जे हॉटेल बनवले जातील त्यांना पहिल्यांदा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आणून पर्यटन क्षेत्राला बळ दिलंय, असं नरेंद्र मोदी यांनी सांगितलं.
नव्या कर रचनेचा मध्यमवर्गीयांसह नोकरदारांना फायदा होईल. मोदी सरकारनं शेती विकासासाठी नवी योजना आणली आहे, त्यांचा फायदा शेतकऱ्यांच्या उत्पन्नवाढीसाठी होणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस पुढे बोलताना म्हणाले की 12 लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त करण्यात आलंय, यामुळे मध्यमवर्गीय आणि नोकरदार वर्गाला फायदा होणार आहे. त्यासाठी मी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे आभार मानतो. युवांसाठी वेगवेगळे मिशन आणि स्वप्नांना भरारी देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. भारत सर्वसमावेशक अर्थव्यवस्थेकडे चाललाय. देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज्यांना काय दिलं हे बजेटमध्ये सांगण्याची पद्धत बंद करण्यात आली आहे. महाराष्ट्राला मोठा निधी मिळेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. बजेटमध्ये महाराष्ट्राला बरंच काही मिळालंय. सायंकाळी त्या संदर्भात सर्व माहिती येईल. देवेंद्र फडणवीस म्हणाले की बजेटचा सर्वाधिक फायदा हा महाराष्ट्र घेणार आहे. हा अर्थसंकल्प देशाला नवी दिशा देणार आहे. त्यामुळे MSME क्षेत्रात मोठा फायदा झालाय. शेती क्षेत्रात गुंतवणुकीची मोठी घोषणा करण्यात आली आहे. कॅन्सरच्या रुग्णांसाठी मोठा दिलासा केंद्र सरकारनं या बजेटमधून दिलाय. देवेंद्र फडणवीस म्हणाले की कापसाच्या नवीन मिशनचा महाराष्ट्राला सर्वाधिक फायदा होणार आहे, कारण आपल्याकडं मोठ्या प्रमाणावर कापूस उत्पादन आहे. 55,000 हेक्टरवर आपल्या राज्यात कापसाचं उत्पादन होतं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प एक सर्वांग सुंदर आणि आत्मनिर्भर भारताला सबळ करणार आहे. यामुळे लक्ष्मीच्या पाऊलखुणा उमटल्यात अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय अर्थसंकल्पाचं स्वागत केलंय. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शनिवारी देशाचा अर्थसंकल्प सादर केला. त्यात त्यांनी 12 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करून मध्यमवर्गीय आणि नोकरदारांना मोठा दिलासा दिलाय. या अर्थसंकल्पात किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाख रुपयांवरून 5 लाख रुपये करण्यात आली आहे. याविषयी समाधान व्यक्त केलं जात आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या अर्थसंकल्पामुळे लक्ष्मीच्या पाऊलखुणा उमटल्याचं नमूद करत त्याचं स्वागत केलंय. एकनाथ शिंदे म्हणाले, लक्ष्मीच्या पाऊलखुणा उमटल्या. देशाचे लोकप्रिय आणि कर्तृत्ववान पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी विकसित भारताचं पाहिलेलं स्वप्न प्रत्यक्षात येणार याची खात्री देणारा केंद्र सरकारचा अर्थसंकल्प आहे. अर्थसंकल्पात सामान्य नोकरदार वर्गाला जो दिलासा मिळालाय त्याचं वर्णन अभूतपूर्व असंच करावं लागेल. 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर संपूर्ण करमुक्ती मिळाल्यानं आता घराघरात लक्ष्मीची पावलं उमटल्याशिवाय राहणार नाहीत. एक सर्वांग सुंदर आत्मनिर्भर भारताला सबळ करणारा हा अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल मी आदरणीय केंद्रीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांचं अभिनंदन करतो आणि महाराष्ट्रातल्या तमाम नोकरदारांतर्फे त्यांचे आभारही मानतो. शिक्षण, आरोग्य आणि कृषी या तिन्ही महत्त्वाच्या क्षेत्रांना अर्थसंकल्पातील कल्पक तरतुदींचा लाभ होणार असल्यानं देशाच्या प्रगतीचा आलेख अधिकाधिक उंचावत जाणार यात शंकाच नाही. हा सशक्त भारताचा रोडमॅप आहे. दुरवस्था संपवून पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वात आपला भारत देश सुबत्तेच्या दिशेनं वाटचाल करू लागल्याची ही शुभचिन्ह आहेत, असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. बनावट कागदपत्रांच्या आधारे योजनेचा लाभ घेणाऱ्या बहिणींवर पोलिसात रितसर गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. दरम्यान आदिती तटकरे पुढे बोलताना म्हणाल्या की बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याचं त्यांनी म्हटलंय. मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचा गैरप्रकार हा स्थानिक अंगणवाडी सेविकांच्या सजगतेमुळे अर्ज पडताळणीच्या वेळी सप्टेंबर महिन्यातच निदर्शनास आलाय.
याबाबत 4 ऑक्टोबर रोजी पोलिसात रितसर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आदिती तटकरे म्हणाल्या की सदर बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. महिला आणि बालविकास विभाग अर्जदारांच्या छाननीबाबत अत्यंत सजग असून कोणत्याही प्रकारची फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येते. महिला मतदार डोळ्यासमोर ठेवून विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत सरसकट प्रत्येक अर्जदार महिलेला प्रति महिना 1,500 रुपये खात्यात पाठवण्यात आले. राज्य सरकारच्या महिला आणि बालविकास विभागाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याच्या हप्त्याच्या लाभाचं वितरण सुरू आहे. 24 जानेवारी 2025 रोजी 1.10 कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी वर्ग करण्यात आला. त्यानंतर 25 जानेवारीला 1.31 कोटी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा करण्यात आलाय. जानेवारी महिन्यात जवळपास 2.41 कोटी महिलांच्या खात्यात जानेवारी महिन्याचा लाभ जमा झालाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी संगमनेरच्या गोरगरीब जनतेचा अपमान केल्याचा आरोप भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी केलाय. राज ठाकरे यांचा संगमनेर तालुका माहिती आहे की नाही हे मला माहिती नाही, पण त्यांनी तेथील गोरगरीब जनतेचा अपमान केलाय. 7 टर्म आमदार राहिलेल्या हसऱ्या चेहऱ्यामागं जनता किती रडत होती त्यांना कळेल आणि तिथल्या परिवर्तनाचं उत्तरही मिळेल असं ते म्हणाले. राज ठाकरे यांनी शुक्रवारी मनसेच्या मेळाव्यात काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेर विधानसभा मतदारसंघात झालेल्या धक्कादायक पराभवावर संशय व्यक्त केला होता. बाळासाहेब थोरात 7 वेळा आमदार झाले. यंदा त्यांची 8वी टर्म होती. 7 वेळा 70,000 मतांनी निवडून यायचं, पण या निवडणुकीत त्यांचा 10,000 मतांनी पराभव होतो. 4 ते 5 जागा येतील की नाही असं सर्वांना वाटत असताना अजित पवार यांच्या 42 जागा आल्या, यावर कुणाचा तरी विश्वास बसेल का असं ते म्हणाले होते. सुजय विखे पाटील यांनी त्यांच्या या विधानावर हरकत नोंदवत त्यांच्यावर तिखट हल्ला चढवला. राज ठाकरे यांनी संगमनेर तालुक्यात आलं पाहिजे, पण संगमनेर तालुका कुठे आहे हे त्यांना माहिती आहे की नाही याविषयी मला माहिती नाही. इथल्या लोकांच्या वेदना काय आहेत, भावना काय आहेत हे ज्या दिवशी राज ठाकरे संगमनेरमध्ये येऊन सामान्य माणसात मिसळतील तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की परिवर्तन का झालं. राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागायला हवा अशा शब्दात उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी खोचक टीका केली आहे. राज ठाकरे यांना ईव्हीएम घोटाळ्यासंदर्भात काही प्रश्न असतील तर त्यांनी ते मुख्यमंत्री फडणवीस यांना विचारायला हवेत. तसंच त्या दोघांमधील हा संवाद सर्वसामान्य जनतेसमोर लाईव्ह करायला हवा, त्यामुळे सामान्य व्यक्तीच्या मनातील असलेली अनेक जळमटं दूर होतील असं देखील राऊत यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर देखील राऊत यांनी टीका केली. एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्यासंदर्भात लवकरच काही प्रकरणं आपण समोर आणणार असल्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला. राज ठाकरे हे भारतीय जनता पक्षाचे मित्र आहेत. राज ठाकरे हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचे समर्थक आहेत. आमच्या दृष्टिकोनात अमित शहा, नरेंद्र मोदी, फडणवीस यांची महाराष्ट्र संदर्भातील भूमिकाही चांगली नाही. अशा लोकांचे राज ठाकरे राजकीय मित्र आहेत, ते एकमेकांना मदत करतात. आता भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत गोटातील या मित्रानं ईव्हीएमचा घोटाळा, ईव्हीएममध्ये पडलेली मतं कुठेतरी गायब झाली, त्याच्यामुळे हे सरकार सत्तेवर आलंय. थोडक्यात हा घोटाळा आहे आणि राज ठाकरे यांनी त्यांच्या मनातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घ्यायला हवी आणि फडणवीस यातला काय उत्तर देतील हा संवाद अत्यंत महत्त्वाचा आहे. हा दोघांमधील संवाद लाईव्ह दाखवायला पाहिजे असं देखील राऊत यांनी म्हटलंय.
मी राज्यपाल होऊन काय करू? राज्यपाल होणे म्हणजे तोंडाला टाळे ठोकणे. त्यापेक्षा मी मोकळाच बरा, असे विधान राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी केले आहे. त्यांच्या या विधानामुळे भुजबळांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांच्यापुढे राज्यसभेच्या सदस्यत्वासह राज्यपालपदी संधी देण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आल्याचे स्पष्ट झाले आहे. छगन भुजबळ सध्या राज्य मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे नाराज आहेत. त्यांनी आपली नाराजी अनेकदा उघडपणे बोलून दाखवली आहे. एवढेच नव्हे तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याचेही संकेत दिलेत. त्यामुळे त्यांची मनधरणी करण्यासाठी महायुतीकडून जोरकसपणे प्रयत्न केले जात आहेत. यासाठी महायुतीने त्यांच्यापुढे राज्यसभेचे सदस्यत्व किंवा राज्यपालपद स्वीकारण्याचा प्रस्ताव ठेवल्याचीही चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांनी शुक्रवारी एका वृत्तवाहिनीशी बोलताना उपरोक्त विधान केले आहे. छगन भुजबळ म्हणाले, मला राज्यपाल करणे म्हणजे माझ्या तोंडाला टाळे ठोकणे. मी राज्यपाल होऊन काय करू? माझे काम गोरगरिबांच्या अडअडचणी सोडवण्याचे आहे. त्यांच्यासाठी भांडण करण्याचे आहे. राज्यपाल होऊन मी त्या समस्या किंवा अडीअडचणी सोडवू शकणार आहे का? माझी राज्यपालपदाचा अपमान करण्याची इच्छा नाही, पण मी असा मोकळाच ठीक आहे.